तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाची अंमलबजावणी व्हावी व थकीत मानधन मिळावे यासाठी ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचा भर पावसात आयुक्त कार्यालय नागपूर येथे भव्य मोर्चा. टी एस न्यूजसाठी मुख्य संपादक तानाजी सिंगाडे.
सेवक संघटनेचा, रोजगार सेवक संघटनेचा. हम सब, हम सब, हमारी मांगे, हमारी मांगे. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. हम सब, हम सब, राम रोजगार सेवक संघटनेचा, राम रोजगार सेवक संघटनेचा, राम रोजगार सेवक संघटनेचा, राम रोजगार सेवक संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब. राम रोजगार सेवक संघटनेचा, राम रोजगार सेवक संघटनेचा. हमारी मांगे, हमारी मांगे. हम सब, हम सब, हम सब.
आपल्या गळ्यामध्ये महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची लेस घालण्याची ताकद आहे. त्या जी आरमुळं एकनाथ शिंदे साहेबांचं जे सरकार होतं त्या सरकारनं आपल्याला कुठेतरी काहीतरी गावी केले. आणि अशीच मला तरी वाटतंय की एकनाथ साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब या तिघांनी जर आमच्या रोजगार सेवकांना न्याय जर केला तर या रोजगार हमीचा तळागाळातला आणि महत्वाचा कणा जर असेल तर रोजगार सेवक आहे. बघा, मागून आल्या आशा वर्कर, सगळ्यात मागून आशा वर्कर आल्या, पण त्यांचं मानधन बघा.